फ्लॅश गॅस कम केला का आपण? काय कम ब्राईटनेस
आता गेला ते
त्यांना कम होती म्हणतो नाही. जय मल्हार मदत ग्रुप हाय.
धोंडीबा जेवण झालं का तुमचं? धोंडीबा
भीमकन्या हाय ताई,
भीमकन्या हाय ताई, जेवण झालं का तुमचं भीमकन्या ताई?
स्वागत आहे आमच्या युट्यूब लाईव्हवर सर्वांचं. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल करून टच करून लाईक करा फटाफट.
धोंडीबा जेवण झालं का तुमचं? धोंडीबा म्हणतात हो झालं ना आमचं जेवण. काय होतं जेवायले? जेवायले काय होतं मग? तुमचं झालं काय जेवण? हो हो आमचंही झालं जेवण. काय होतं तुमच्या घरी जेवाले? भीमकन्या ताई जेवण झालं का तुमचं? हो झाले म्हणतात भीमकन्या ताई पण म्हणतात जेवण झालं. काय जेवल्या ताई तुम्ही भीमकन्या ताई?
शीतल आहे.
हा काय? हो माय बाई भीमकन्या ओळखलं मी तुले नक्की. काय मेनू आहे तुमच्याकडे स्पेशल? आमच्या इकडे स्पेशल मेनू काहीच नाही. आज काय हाय सोनळ्या आहे.
काय म्हटलं काय सांगा काय नाही हे काय
ओळखलं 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 भीमकन्या ताई, तुम्हाला ओळखलं म्या कोण आहात तुम्ही.
या दादाचं नाव काय आहे हो?
कोण आहे? ए जी नाही, नवीन दिसतात मला ते.
हा, ए जे आय सबस्टीन काहीतरी आहे बापा, काय आहे ते.
हम्म. स्वागत आहे आमच्या युट्यूब लाईव्ह वरती. पटापट चला, कोण कोण आहे?
कोण आहे मी? माझी मुलगी. <laughs> माई मुलगी होस ना तू? फोटो नसतं ओळखलं म्या.
पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल चॅनलवर तर.
ओळखलं काय? बरोबर असेल तर सांग. कोण मुलगी? <clears throat> Sheetal. Sheetal वयस का?
सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब लाईव्हवरती. पटापट सबस्क्राईब करा सर्वांनी, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. आमच्या यूट्यूब लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कोण मुलगी नाही?
नाही.
<clears throat> वा वा वा, असं कसं I D change करून आली. शीतल आहे, शीतल,
मग काय, मग प्रमिला ताई असतील ना वा?
शीतल आहे.
<clears throat> Pramila ताई वा काय?
धक्क्यात I D change करून येणार.
हा बाय, हेच I D change करून येते, दुसरं कोणीच नाही येत आमच्या लाईव्हवर, फक्त तूच आम्हाला मॅच करायला येतं I D change करू करू. <laughs>
सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. चला सबस्क्राईब करा चॅनलले.
कमेंट करा सर्व युट्यूब फॅमिली, कोण कोण आहे लाईव्हवर. अंबुरे काका म्हणतात आपण कोण आहात आज आमच्या लाईव्हला? तुमच्या पोरीला वैकत ना का काका तुम्ही? आज काऊन नाही वैकू राहिले? अंबुरे काका जेवण झालं का? बापा रे, शीतल म्हणते मी भीमकन्या आहे. बरं बरं बाई, भीमकन्या म्हणू काय मग? काय होतं भाजीले भीमकन्या ताई? कमेंट करा सर्व युट्यूब फॅमिली. अंबुरे काका धुंडीबा गेले का काय माहित?
सर्वांनी लाईक करा, स्क्रीनले डबल टच करून. सर्वांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब लाईव्ह वरती. जे नवीन असतील चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलले. सर्वांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब लाईव्हवर.